बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने HSRP मान्यताप्राप्त सुरक्षित असलेली नोंदणीकृत नंबर प्लेट वापरणं अनिवार्य केलेलं आहे. मात्र इथेही महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचा कार्यक्रम सुरू आहे की काय असा प्रश्न उद्भवला आहे. असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. याबाबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी म्हटलं आहे की HSRP number प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसुली केली जात असल्याचं निदर्शनास आलं आहे. महाराष्ट्र शासनाने HSRP number प्लेटसाठी रॉरमेत्रा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड, रिअरी मेझॉन इंडिया लिमिटेड आणि FTA HSRP solutions private limited या खाजगी कंपन्यांना 600 कोटी रुपयांचा कंत्राट दिला आहे. मात्र या कंपन्या नंबर प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल करत आहेत. विशेष म्हणजे गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान, केरळ या राज्यांमध्येही याच कंपन्यांना नंबर प्लेटचं काम मिळालं आहे. पण त्या राज्यांमध्ये महाराष्ट्रापेक्षा कमी दर आहेत. उदाहरणार्थ गुजरातमध्ये दुचाकीसाठी 160 रुपये आहेत, तर महाराष्ट्रात 450 रुपये, गोव्यात चारचाकीसाठी 203 रुपये आहेत, तर महाराष्ट्रात 745 अशी बरीच तफावत दिसत आहे, असंही ते म्हणाले. ही कोट्यावधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीनेच सुरू आहे, असा थेट आरोप त्यांनी केला आहे. तर या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचं कंत्राट दिलं याची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, तसेच सदरची आवाजवी लूट रोखण्यासाठी सदरची कंत्राटे रद्द करून सामान्यांना परवडतील असे दर ठेवून नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठा technical event Mumbai Tech Week पार पडत आहे. त्यामुळे मुंबई ही टेकची राजधानी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. इतकंच नाही तर आता राज्य सरकारच्या 500 सर्व्हिसेस व्हॉट्सअप गव्हर्नरच्या माध्यमातून नागरिकांना मिळणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. त्यासाठी राज्य सरकारने मेटा या कंपनीसोबत करार केला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मुंबई टेक इव्हेंटमध्ये आम्ही मेटासोबत एक करार केला आहे. त्यानुसार आता राज्यातील अनेक सेवा या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळू शकतील, असा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा आम्ही व्हॉट्सअपवर आणलं त्यावेळी 50%पेक्षा जास्त तिकीट व्हॉट्सअपवर निघाली हे आमच्या लक्षात आलं. त्यामुळे आता राज्यातील सर्व सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. त्यामुळेच व्हॉट्सअप गव्हर्नरच्या माध्यमातून 500 सर्व्हिसेस नागरिकांना मिळतील, असा दावा देखील त्यांनी केला. या संदर्भात माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता गावातील शेवटचा माणूसही व्हॉट्सअपचा वापर करतो आहे. त्यामुळे त्याला कुठेही ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही. व्हॉट्सअपच्या माध्यमातून 500 सरकारी सेवा तो प्राप्त करू शकतो. हा अत्यंत महत्त्वाचा करार आता राज्य सरकारने केला असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
पुण्यातील घटनेचा सर्वांनीच निषेध केला आहे. आरोपी आता आपल्या ताब्यात आला असून त्याच्या चौकशीतून सर्वच गोष्टी निष्पन्न होतील, असा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. यावेळी त्यांनी संजय राऊत यांना देखील प्रत्युत्तर दिलं आहे. जो व्यक्ती रोज सकाळी काहीतरी बोलत असतो त्या सर्वांना उत्तर देण्यास आम्ही बांधील नाही. त्यांचे काही आरोप असतील तर त्यांनी ते पोलिसांकडे द्यावेत, पोलीस त्यांची चौकशी करतील, असं देखील अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असून या संदर्भात त्यांनी नांदेड येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशाप्रकारे लोकांसमोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे. पुणे येथील घडलेल्या घटनेचा सर्वांनीच निषेध केलेला आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या नराधमाला ताबडतोब अटक झाली पाहिजे यासाठी सर्वच जण प्रयत्न करत होते. रात्री 1 वाजता त्याला अटक झालेली आहे. पोलिसांच्या ताब्यात तो आलेला असून त्याची चौकशी सुरू आहे. आज त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे सर्व निष्पन्न होईल, असा दावा अजित पवार यांनी केला आहे. या संदर्भात सकाळी पोलीस आयुक्तांशी बोलणं झालं. त्याला 1 वाजता ताब्यात घेण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच त्याची चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी मला सांगितलं, असं देखील अजित पवार यांनी म्हटलं. या संदर्भातल्या बातम्या विकृत व्यक्ती देखील पाहत असते, त्यामुळे आपण कशा पद्धतीने बातम्या कराव्यात याचा निर्णय माध्यमांनी विचार करायला हवा. थोडं तारतम्य सर्वांनीच ठेवायला हवं. राजकीय लोकांनी आणि मीडियाने देखील तसं तारतम्य ठेवायला हवं, असा सल्ला देखील अजित पवार यांनी दिला आहे. आरोपीला पकडण्यासाठी बातम्या करताना या बातम्यांचा उपयोग त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये याची काळजी घ्यायला हवी, असं देखील अजित पवार यांनी म्हटलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणात पीडितेनं प्रतिकार न केल्याच्या मुद्द्यावर बोट ठेवणाऱ्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना संवेदनशीलतेनं बोलण्याचा सल्ला दिलाय. अशा प्रकरणात बोलताना संवेदनशीलता बाळगली पाहिजे, कारण बोलताना चूक झाली तर त्याचा थेट समाज मनावर परिणाम होतो. त्यामुळे मंत्री असो की लोकप्रतिनिधी सर्वांनी संवेदनशीलतेनं बोलावं असा माझा सल्ला आहे, असं ते म्हणाले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गुरुवारी स्वारगेट बलात्कार प्रकरण फोर्सफुली घडलं नसल्याचा दावा केलाय. स्वारगेट एसटी स्टँडवर घडलेली घटना स्ट्रगल किंवा फोर्सफुली घडलेली कृती नाही. ही घटना घडली तेव्हा शिवशाही बसच्या आजूबाजूला 10 ते 15 जण होते, पण तरुणीनं प्रतिकार न केल्यानं कुणालाही शंका आली नाही. परिणामी आरोपीला गुन्हा करता आला असं ते म्हणाले होते. त्यानंतर राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनीही अशा घटना पुण्यातच नव्हे तर संपूर्ण देशात घडत असताना असं विधान केलं होतं. या दोन्ही मंत्र्यांच्या विधानावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी याविषयी बोलताना आपल्या मंत्र्यांना सबुरीनं आणि संवेदनशीलतेनं बोलण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, माझ्या मते मंत्री योगेश कदम जे बोलले ते वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं. ते केवळ घटना घडली ते ठिकाण वर्दळीचं होतं, बसमध्ये आत नव्हती तर बाहेर होती, त्यानंतरही प्रतिकार न झाल्यामुळे अशी एखादी घटना घडल्याचं लोकांना समजलं नाही असं ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. योगेश कदम नवीन आहेत, तरुण मंत्री आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतायत. मी त्यांना सल्ला देईन की अशा प्रकरणात बोलताना संवेदनशीलता बाळगली पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर परिणाम होतो. त्यामुळे मंत्री असो की लोकप्रतिनिधी संवेदनशीलतेनं बोलावं असा माझा सल्ला आहे.
उद्धव ठाकरे हे सभेत दाखवण्यापुरती हातात रुद्राक्षाची माळ घेतात, त्यांच्या तोंडात कायम औरंगजेबाचा जप सुरू असतो असा आरोप करत मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांना हिंदुत्ववादी ढोंगी असं देखील म्हटलंय. महाराष्ट्रात ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यावधी भाविक कुंभमेळ्यात पवित्र स्नान करून आले असा आरोप देखील त्यांनी केलाय. या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे मंत्री आशिष शेलार यांनी एका पोस्टच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधला. अयोध्येत प्रभू रामाचं भव्य मंदिर उभं राहिलं. महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यावधी लोकांनी तिथं दर्शन घेऊन आले असल्याचं शेलार यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा सिनेमाला मात्र महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यावधी लोकांनी तो पाहिलाय असंही शेलार यांनी म्हटलंय. आशिष शेलार यांनी केलेली पोस्ट देखील पहा. अयोध्येत प्रभू रामाचं भव्य मंदिर उभं राहिलं, महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर कोट्यावधी श्रद्धाळू दर्शन करून आले. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा सिनेमा आला, महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यावधी लोकांनी तो पाहिला. छावावर महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी आणि त्यांचा सामना सोडून जगभरातील लिहिणारे बोलणारे बोलतायत, स्वागत करतायत. कुंभमेळा भरला, महाराष्ट्रातील ढोंगी हिंदुत्ववादी सोडले तर जगभरातील कोट्यावधी भाविक सहभागी होऊन पवित्र स्नान करून आले. सभेत दाखवण्यापुरती हातात रुद्राक्षाची माळ घातली, औरंगजेबाचा जप ज्यांच्यात सदैव तोंडी, ओळखलत का महाराष्ट्रातील ते हिंदुत्ववादी ढोंगी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज 100 दिवसांच्या कार्यक्रमांचा अंतरिम आढावा घेण्यात आला. 7 जानेवारी ते 16 एप्रिल 2025 या कालावधीत जी कामं झाली आहेत त्या संदर्भात आजच्या बैठकीत चर्चा झाली. या बैठकीत एक विक्रम देखील झालाय. या बैठकीला मंत्रालय सचिवांपासून ते क्षेत्रीय अधिकाऱ्यांपर्यंत 6854 अधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. ऑनलाईन बैठकीला सर्व स्तरातील इतके अधिकारी उपस्थित असण्याचा हा एक विक्रम. तालुका स्तरापर्यंत अधिकाऱ्यांचीही यावेळी उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. अधिकाऱ्यांना सूचना देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, नाविन्यपूर्ण उपक्रमांची यादी तयार करा, त्या इतरांनाही सांगा. गुंतवणूक येत असताना गुड गव्हर्नन्स द्या, संकेतस्थळं फुलप्रूफ करा. संपूर्ण कालावधीचा आढावा आल्यानंतर 1 मे रोजी याचा सार्वजनिक कार्यक्रम करू असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तसंच यावेळी चांगली कामगिरी करणाऱ्या 15 अधिकाऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर फडणवीस यांनी प्रत्येक खात्याला 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. या आराखड्यात लोककेंद्रित योजना, तंत्रज्ञानाच्या उपयोगानं सहजतेनं नागरिकांना लाभ मिळणाऱ्या योजना, राज्याचे पुढारलेपण कायम ठेवत प्रगतीच्या शिखरावर नेणाऱ्या कामगिरीचा समावेश असावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत पुढील 100 दिवसांच्या आराखड्यातून विभागांनी ठोस कामगिरी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसंच सरकारी योजनांची योग्य अंमलबजावणी करावी अशा सूचना देखील फडणवीस यांनी या बैठकीत दिल्या आहेत.
राज्यात महिला आणि तरुणींवर होणारा अत्याचार कमी होण्यासाठी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात शक्ती कायदा यावा यासाठी मी गृहमंत्री असताना प्रयत्न केले. या कायद्यात अत्याचाराला थेट फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. यानंतर या कायद्याला विधान परिषद आणि विधानसभेची मंजुरी करून अंतिम मंजुरीसाठी 4 वर्षांपूर्वी तो केंद्र सरकारला पाठवण्यात आला, परंतु अद्यापही त्या कायद्याला अंतिम मंजुरी मिळाली नाही. अत्याचाराला फाशी देणारा हा शक्ती कायदा महाराष्ट्रात कधी अंमलात आणणार असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. अनिल देशमुख पुढे बोलताना म्हणाले की पुणे इथं एका तरुणीवर बसमध्ये अत्याचार करण्यात आल्यानंतर राज्यातील महिला आणि तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अशा घटनानंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी होत असते, परंतु सध्या महाराष्ट्रात अत्याचाराच्या संदर्भात जो कायदा आहे त्यात फाशीची तरतूदच नाही. राज्यातील महिला आणि तरुणींवर होत असलेले अत्याचार कमी करण्यासाठी आंध्र प्रदेशनं जो कायदा आणला होता त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा कडक कायदा करण्यासाठी गृहमंत्री असताना मी वरिष्ठ IPS आणि IAS अधिकाऱ्यांना घेऊन आंध्र प्रदेशला गेलो होतो. यानंतर तेथील कायद्याचा अभ्यास करून महाराष्ट्रात शक्ती कायदा आणण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आल्याचं अनिल देशमुख यांनी सांगितलं. मंत्रालयातील मुख्यमंत्री कार्यालय उडवून देण्याच्या धमकीचा मेसेज मुंबई पोलिसांच्या वरळी वाहतूक शाखेला आला. पाकिस्तानी नंबरवरून हा व्हॉट्सअॅप मेसेज पोलिसांना बुधवारी आला होता. वरळी पोलिसांकडून याबाबत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तपास सुरू केलाय. दरम्यान धमकीचा मेसेज करणाऱ्या व्यक्तीनं आपलं नाव शहाबाज हुमायून राजा देव असल्याचं सांगितलंय. मेसेज करणारी व्यक्ती ही भारतातील की बाहेरील याचा शोध हा पोलिसांकडून घेतला जातोय. मुंबई वाहतूक पोलिसांना हा मेसेज केल्याची माहिती आहे. आम्ही मुख्यमंत्री कार्यालयावर मोठ्या प्रमाणात हल्ला करू असा मेसेज व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून पाठवण्यात आला असून त्यानंतर पोलीस यंत्रणा या अलर्ट मोडवर आहेत. आता या धमकी प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. गेले काही दिवस धमकी देण्याचं प्रमाण वाढलंय. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गाडी बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणात आरोपीनं मित्राचा बदला घेण्यासाठी अशा प्रकारे धमकी पाठवल्याचं स्पष्ट झालं होतं. तर भाजप आमदार श्वेता महाले यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संदर्भात गोरेगाव पोलीस ठाण्यात धमकीचा ईमेल करण्यात आलाय. शिंदे यांची गाडी बॉम्बनं उडवण्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आलाय. या प्रकरणात आरोपीनं मित्राचा बदला घेण्यासाठी अशा प्रकारे धमकी पाठवल्याचं स्पष्ट झालं होतं.